व्यासपीठावर विराजमान आदरणीय वहिनी साहेब, या तालुक्याचं दातृत्व असणारं नेतृत्व सन्मान्य तात्या, स्वराज नागरी पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, संपूर्ण व्यासपीठ. तात्यांचा आदेश होता वेळ घालवू नका. मला वेळ किती दिलाय मला माहित नाही, पण निश्चितपणे तात्या वेळेत संपवणार आहे. पण संपवत असताना तुम्हाला अपेक्षित असलेला प्रत्येक वाक्य घेऊन संपवणार हे नक्की सांगतो. कारण 20 दिवसापूर्वी का 12 दिवसापूर्वी ह्याच ठिकाणी एक बोरीचा बार झाला. तमाशाचा फडकच्या पलीकडे गेला आणि तो आता बोरीचा भार झाला. सर्वोच्च स्थान सभापती पद भूषवलेल्या माणसाच्या तोंडातून निघणारी वाक्य बघितल्यानंतर वाटत होतं हा कुठल्या घरात जन्माला आला आणि का जन्माला आला. मला अशोकराव सांगितलं गेलं होतं की व्यक्तिगत आज बोलायचं नाही, पण ज्यावेळेस माझ्या नेतृत्वावर बोललं जाईल त्यावेळेस मी बोलणार. मी प्रशांत रणवरे नाही, रणवऱ्या म्हटलं तरी गप्प बसायला. स्वाभिमान जागृत करा. कारणच नाही हो. काय होतंय, ह्यांना बोलायला नको, आपले संस्कार बिघडवायला नको. अरे पुढचा पार सोडूनच देतोय. दादांच्या मिशावर बोललं, तात्या मिशावर कोणी बोलावं? स्वाभाविक आहे त्यांनी बोलणं. ज्यांना दत्तकची परंपरा आहे त्यांना मिशाचं काय कळणार? मर्दाच्या मिशेबद्दल कळायला त्यांना काय चुकतंय का माझं? बोललं पाहिजे ना आपल्या नेतृत्वावर बोलल्यावर. दादावर तुम्ही बोलता, 30 वर्ष तुम्ही त्या सत्तेवर नागोबा म्हणून बसला आणि काय तर बंधुप्रेम होतं चाललं होतं तात्या. आमच्या घरातल्या बंधुप्रेमावर ते बोलत होते. अरे त्यांना जर एवढं बंधुप्रेम होतं, दोन दोन वेळा विधान परिषद घेतली, एकदा नाही वाटलं संजू बाबाला द्यावं. हा, आदरणीय शिवांजली त्यांनी मागून झालं, संजू बाबा मागत नव्हते म्हणून शेवट वहिनी साहेबांनी मागितलं, तरी ह्या बाबाला पाझर फुटला नाही, त्यावेळेस त्याला भाऊ दिसला नाही. आणि आम्हाला सांगतो बंधुप्रेम वार वागा. नेत्याच्या आजारपणावर बोलला अशोकराव. कोणी बोलावं? घरातलं अजून उचललं नाही, मृतदेह उचलला नाही, त्यावेळेस कोर्टात जाऊन वाटणीसाठी केस घालणाऱ्यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे नाही. अजित बाबांच्या वडिलांचा ज्यावेळेस मृत्यू झाला, हे रेकॉर्डवर आहे.
आणि माझं तुमच्या माध्यमातून सांगणं आहे, हे रेकॉर्ड आहे का नाही बघा, नसेल तर मला सांगा, जाहीर माफी मागतो. मृत्यू झालेल्या दिवशी कोर्टात गेलेली ही खानदान आहे. बरं झालं वहिनी त्यांनी सांगितलं आपला आणि त्यांचा संबंध नाही. गजानन चौकात मी सांगितलं होतं हे ओरिजिनल नाही, त्यांनी स्वतःच कबूल केलं आम्ही ओरिजिनल नाही. त्यांनी आम्हाला नेत्यांबद्दल सांगायची गरज नाही. नेता काय होता हे आम्हाला माहिती, आमच्या तालुक्या अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. आणि तुम्ही नेत्याला काय छेडलं, त्याच्या दातृत्वाचा आणि त्याच्या स्वतःच्या विशाल हृदयाचा किती फायदा घेतला हे सर्वांना माहिती आहे. दादांनी काय केलं? अरे वाघा, 30 वर्षात तुला जमलं नाही, ती रेल्वे दादांनी फलटणला आणली हे विसरू नको. आणि त्यांचं म्हणणं रेल्वे आणली नाही. सागर भैया, जर त्यांना असं वाटतं रेल्वे आणली नाही तर माझं त्यांना सांगणं आहे, रेल्वे सकाळी 10 वाजता सुटती भोसले साहेब, त्यांनी रेल्वेच्या रुळावर झोपावं. रेल्वे त्यांच्या अंगावर न गेली तर रेल्वे आली, नाही गेली तर रेल्वे नाही आली. हाय का नाही सोपं? का अवघड आहे? आढाव सर खरे का खोटे? रेल्वे अंगावर न गेली तर रेल्वे आली, नाही आली तर नाही आली. आमचं म्हणणं रेल्वे आली तेव्हा आम्हाला झोपायची गरज नाही. तुमचं म्हणणं नाही तर झोपा, नाही गेली रेल्वे तर ठीक आहे, नाही आली रेल्वे. आम्ही जाऊन लोकांच्या रुळावर झोपतो जिथनं रेल्वे जाते त्या. जे होत नाही. आणि त्यांचं म्हणणं काय, नाईकबोमवाडीची MIDC होणार नाही असंच सांगत होते अशोकराव. गजानन चौकात हे बोलले होते, कारखाना उभाच राहणार नाही. कारखाना उभा राहिला तर आठवा आश्चर्य असेल आणि पुठ्ठ्याचा कारखाना होईल ही त्यांची वाक्य होती. आज तो कारखानाही उभा राहिला आणि स्वकर्तृत्वावर आम्ही चालवतोय. तुमच्यासारखं आम्ही श्रीराम कारखाना इचलकरंजीच्या आवाड्याच्या पायात नेऊन नाही घातला. हा कारखाना बंद पडावा म्हणून रामाच्या मंदिरात बसून कुठला रावण सांगत होता कारखान्याला ऊस घालू नका? कुठल्या रावणाने महादेवराव पवाराची अंत्ययात्रा काढली होती? कुठल्या कारखान्यात कुठल्या रावणाने कामगारांना भरीस घातलं होतं हे काय आम्हाला माहित नाही. आणि ह्याच गावच्या बोलीत त्याच गावच्या बाबळीत ना. आणि मी तर आढाव सर तिकडे बी जाऊन बघितलं आणि इकडे बी राहिलेलो. आणि तिकडं मीठ किती आहे आणि कुठल्या डब्यात साखर आणि कुठल्या डब्यात तिखट आहे माझ्या एवढं कोणाला माहित नाही.
विषय तुम्हाला दिलेली कागद नुसती कागद नाहीत. त्या कागदातल्या पहिल्या पानावर जर तुम्ही गेला, तुम्हाला दिलेला कागद बारकाईने वाचा. पहिल्या पानावर आदरणीय दादांचं पत्र आहे. पत्र कुणाला आहे? धोम बलकवडीच्या प्रकल्प विभागाचे जे अधिकारी आहेत, कार्यकारी अभियंता आहेत, त्यांना दादांनी पत्र काय दिलंय? धोम बलकवडी प्रकल्पांतर्गत जे दुधेबावी, वडले, नाईकबोमवाडी, शेरेचेवाडी, मिरडे, बरड, कुरवली, जावली, अंद्रुड या गावांना बंदिस्त पाईपलाईनद्वारे पाणी मिळावं. का तर बाष्पीभवन होणारा जो हे आहे पाण्याचा अपव्यय आहे तो टाळावा आणि माझ्या भागातल्या लोकांच्या जमिनी परत कॅनलसाठी जाऊ, हे मिळावं म्हणून पत्र आहे 16/11/2023 ला. 1/1 ला त्याच्या मंजुरीचं पत्र आहे. कुणी काय नाही वाचलं तर शेवटचं पान नक्की वाचा. त्या शेवटच्या पानामध्ये सन्माननीय सभापती, आता इच्छा नाही तुम्हाला घाण करायची तरी नाव घेतो, रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या विधान परिषदेच्या दालनामध्ये, सभापतीच्या दालनामध्ये मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये काय ठराव केला? नाईकबोम वाडीची औद्योगिक क्षेत्रातील जमीन एका बाजूस असल्याने विना अधिसूचित करावी, म्हणजे ती घेऊ नये आणि एमआयडीसी करू नये. हे कोण म्हणते? सभापती रामराजेंचं दालनातला ठराव आहे. रामराजे, तुमचे म्हणणं असेल की हे खोटे, तर आपण दोघं मिळून मुंबईला जा. तुम्ही जाताच असाल तसं मुंबईला, सभापती पद गेलं तरी तुम्ही मुंबईला जाता, तुम्ही बोलवून घ्या, आपण तुमच्याच दालनातल्या मिटिंगची कागद काढू, हा सूर्य हा जयद्रथ करू. नसतील तर तुमच्या घरी घरगडी म्हणून राहील. दादाने दिलेला एक जरी कागद खोटा निघाला तर तुमच्या घरी घरगडी म्हणून काम करेल, आणि ती बी फुकाट. एमआयडीसी होणार का? तर होणार. आणि दादाचा स्वभाव आहे, जेवढा विरोध होणार तेवढ्या ताकदीने काम होणार. रामराजे, तुम्ही विरोध कराच, तेवढ्या ताकदीने कारखाना उभा केला, त्याच ताकदीने पाणी आणलं, आता त्याच्या दुपटीत ताकदीने दादा एमआयडीसी पूर्ण करणार हा शब्द आहे. जर हा शब्द खोटा निघाला दादांचा तर हा कार्यकर्ता पहिला फास घेईल तुमच्या समोर येऊन. दादाने दिलेला चेक आज तगायत कधी व्यवहारात बाउन्स झालेला नाही. ह्यांच्या घरात चेक बाउन्स झाला म्हणून केसेस झालेल्या आहेत, त्याची कागदपत्र माझ्याकडे आहेत.
पत्रकार सर्वांनाच माझी विनंती, एकदा होऊन जाऊन देतो, बोलवाच एकदा समोर समोर. मी बी कागद घेऊन येतो आणि त्यांना बी कागद घेऊन बोलवा. का असेल ते समोरासमोरच करू. उगीच त्यांनी एक बुरीचा बारोबर करायचा, यायचं, नाचायचं आणि जायचं. त्यापेक्षा एकदाच समोरासमोर करू. चेक बाउन्स झाले का नाही यांच्या घरात ते? ह्या तीन भावातल्या एका भावाचा चेक बाउन्स झालाय आणि त्याच्यावर केस झाली. आणि हे जर खोटं असेल तर अनुप शहा तुमच्या सर्वाधिक त्यांच्या घरात जाऊन कामाला राहील. दादाचा एक चेक बाउन्स झालेला दाखवा, कारखान्याने 1 रुपया पेमेंट बुडवलेला दाखवा. आणि सातत्याने आमच्यावर काय आरोप करायचे? गुंडगिरी करतोय. हो, आम्ही गुंडगिरी करतो. काय म्हणणं आहे? कुणाची करतो? ज्यावेळेस आमच्या माय बहिणीकडे कोण आत डोळे उतरून बघल त्यावेळेस दादा गुंडगिरीला उत्तर तर उतरणार. आमच्याकडे सलीम नाही, आमच्याकडे आबा नाही, गोम्या नाही, सोम्या नाही, कोण नाही, तरी आम्ही गुंड आहे. आणि ह्यांच्याकडे सगळी, तरीही कोण? साधू संत, व्याजवाला ह्यांच्याकडं, मटकावाला ह्यांच्याकडं, दारूवाला ह्यांच्याकडं, गाय कापणारा ह्यांच्याकडं, तरी आम्हीच गुंड. आणि आध्यात्मिक आघाडीचे अशोक जाधव आमच्याकडं, म्हणून आम्ही गुंड का? वारकरी समाजात काम करतात म्हणून अशोक जाधव गुंड आणि आम्ही गुंड का? का ती गाय कापत नाहीत, दारूवाला बरोबर बसत नाहीत, व्याजाचा धंदा करत नाहीत? ही चूक आहे, बरोबर आहे की नाही? आणि तुम्ही सगळे ऐकून घेता. ह्या गावाला MIDC होऊ नये म्हणणाऱ्याला इथे येऊनच कसं देता तुम्ही? आम्ही यायच्या आधी तुम्ही त्यांना अडवलं पाहिजे होतं, या गावातल्या तरुणांनी अडवलं पाहिजे होतं. ह्या गावात MIDC झाली तर दादांची पोरगी किंवा पोरगा तिथं कामाला लागणार नाही. कमिन्सला कोण कामाला लागलं काकासाहेब? रेकॉर्डवर आहे हे, रेकॉर्डवर आहे. कमिन्सला HR ला त्यांची मुलगी होती आणि लिगल ऍडवायझर म्हणून सन्माननीय प्रॅक्टिस न करणारे ऍडव्होकेट, मी नाव बी विसरलो, अनिकेत राजे नाईक निंबाळकर. अहो, जेव्हा निवडून आल्यानंतर नगरपालिकेत 6 महिने येत नव्हता.
आणि हे पण खोटं असेल तर आपण नक्कीच समोरासमोर करू. तो माणूस लिगल ऍडवायझर, ज्याला स्वतःचा रजेचा अर्ज लिहून देता आला नाही नगरपालिकेत वहिनी साहेब, तो कमिन्सचा लिगल ऍडवायझर. कसं आहे, बरं आहे का नाही? म्हणजे केसावर फुगं विकणाऱ्यांनी अंबानीची बजेट सगळे सगळे मार्कलिस्ट चेक करायची. दादांबद्दल बोलताना विचारपूर्वक बोला एवढीच विनंती आहे. दादांबद्दल बोलल्यानंतर मला कुणी कितीही दाबा, कुणी कितीही रोखा, त्याला जशास तसं उत्तर देणारच. हे काळ्या दगडावरची रेख आहे. आणि हे गुजर का सांगू शकतो, तर त्याच्या मागे दादा खंबीर उभा आहे. मी लय वेळा बघितलंय, माझ्या घरावर माणसं आली, दगडं हल्ली, पार बाटल्या फेकल्या, सगळं झालं, पण दादाच्या गाडीचा आवाज आला की पुढे एक थांबत नव्हतं. आता तर आवाजाची पण गरज नाही. नुसतं ज्या मिशावर उल्लेख केला ना त्या मिशावर नुसत्या अशा हात फिरवला ना, टिंब टिंबला पाय लावून बंगल्यात जाणार. आणि ही गुजर सांगतोय, गुजर. अरे माझ्या जर एवढी डेअरिंग आहे तर तुम्ही का घाबरता? तुम्ही घाबरायचं कारणच नाही. जी खोटं आहे त्याला खोटं म्हणायला शिकलं पाहिजे. फुले शाहू आंबेडकरांनी आपल्याला काय शिकवण दिली? डॉक्टर बाबासाहेबांचं एक सुंदर वाक्य, अन्याय करणारापेक्षा अन्याय सहन करणारा हा अधिक गुन्हेगार आहे. मग आता मला सांगा, अन्याय करणारा कोण आहे? अरे तेवढं तरी सांगा कोण अन्याय करतोय? हा? दाढी. मला बिडी ऐकू आलं. दाढी आणि बिडी दोघं मिळून करतात आणि आपण अन्याय सहन करतोय, मग त्यांच्यापेक्षा आपण जास्त गुन्हेगार आहे का नाही? आता अन्याय सहन करू नका. आपल्याकडे आता एक खूप मोठी ताकद दादांच्या माध्यमातून हातात आहे. 30 वर्ष त्यांनी अन्याय केला कारण त्यांच्याकडे एकतर्फी ताकद होती. एकतर्फी सत्तेच्या ताकदीची मस्ती केली, पण तिथं न्याय आहे. त्यांनी बघितलं, माकडाच्या हातात कोलीत देऊन त्यांनी बघितलं, त्या माकडाने काय केलं? लंका जाळायच्या ऐवजी आपलीच माणसं जाळली. कारण तो हनुमान नाहीये, तो रावण आहे. राम नावाच्या वृत्तीमधला तो रावण आहे. आणि अशा रावणाच्या विचाराला तुम्ही कधीही पाठिंबा देऊ नका. तुम्हाला येऊन काही सांगू द्या, पण एक सांगतो, जर दादानी शब्द दिला तर तो पाळणारच, त्यात कुठलाही बदल होणार नाही आणि MIDC होणारच, याबद्दल तीळ मात्र शंका मनात ठेवू नका.
येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या मागे, आदरणीय रणजितदादांच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहा. MIDC हे आपले स्थानिक मुद्दे तर आहेतच, पण आज मला सांगा, देशाचं नेतृत्व करणारे मोदी साहेब यांनी आपल्या देशाचा स्वाभिमान वाढवला का कमी केला? वाढवला ना? करोनाच्या काळात अत्यंत अत्यंत कठीण परिस्थितीत आपण सगळेच होतो. बाहेरच्या देशामध्ये हजारोने लोक मरत होती, त्या काळात लस निर्माण केली. ती लस तुम्ही सगळ्यांनी घेतली का? कोणी कोणी घेतली? एकदा जरा हात वर करा प्रामाणिकपणे. सगळ्यांनी घेतली ना? तुमच्याकडनं पैसे घेतले असे एकाने तरी हात वर करा. पैसे घेतले का मोदींनी तुमच्याकडनं? मग ज्यांनी जीव वाचवला त्या मोदींच्या मागे, त्या मोदींचे हात बळकट करणाऱ्या रणजितदादांच्या मागे तुम्ही उभा राहणार का नाही, हे तुम्ही विचार करा. आज रेशनिंग मिळतं का नाही, थोडासा ह्या विषयाचा भाग येतो. घर चालवणाऱ्यांच्या महिलांचा प्रश्न येतो. तुम्हाला रेशनिंग मोफत करोनाच्या काळात मिळालं का नाही? देत होतं का नव्हतं? त्या काळात आपण बाहेर जाऊ शकत नव्हतो. त्या काळात तुम्हाला रेशनिंग भाजपने दिलं का नाही दिलं? शेतकरी, माझ्या अंदाजे इथं बसलेला बहुतांश वर्ग शेतकरी, माझ्यासारखा एखादाच गुजर भावना आलाय. काळजी करू नका, माझ्या बी नावावर वावर आहे. तुम्हाला शेतकरी सन्मान योजनेचे पैसे मिळतात का नाही मिळतात? बहुतांश लोकांना मिळतात, काहींना मिळत नसतील. पण ही योजना मोदींनी आणली ना, थेट तुमच्या खात्यात पैसे जात आहेत. दुसरीकडे कुठे जात आहेत का? पैसे कुठे द्यावे लागतात का? रुपया जर वरनं निघाला तर तो रुपया शेवटच्या घटकापर्यंत जातोय. मध्ये 5 पैसे एकाला, 10 पैसे एकाला, या बंगल्यावर जाते ठेकेदाराच्या मागे. या सगळ्याचा फायदा ज्यावेळेस तुम्हाला झालाय त्यावेळेस देशाचे पंतप्रधान मोदींना परत जर पंतप्रधान करायचं असेल तर या माढ्यामधून पुन्हा एकदा रणजितदादांच्या मागे आपल्याला ताकद उभी करावी लागेल. आणि जो म्हणतोय माढ्यातलं तिकीट मिळून देणार नाही, अरे असली काळी मांजरं लय आडवी गेल्यात आमच्या आयुष्यात. आणि असल्या काळ्या मांजरांनी आडवं गेलं म्हणून कधीही तिकीट कापलं जाणार नाही. आज सांगतो, ज्याच्यात हिंमत आहे, जेव्हा म्हणतो ना तिकीट मिळवून देणार नाही, त्याला माझं चॅलेंज आहे. 1 रुपयाला 10 रुपयाचा भाव देतो, लाखाची पैज लाव. जर पैज हरलो तर 10 लाख आणि जिंकलो तर 1 लाख रुपयेच दे, लय बी नाही. तुझी परिस्थिती नाही मला माहिती.
माढ्यामधनाची जागा ही भाजपचीच असणार आणि भाजपची उमेदवारी ही रणजितसिंह नाईक निंबाळकर दादांनाच असणार, याबद्दल कुणीही मनात शंका ठेवू नका. आणि आज इथनं उठल्यापासूनच आपापल्या गावामध्ये दादांचा प्रचार सुरू करा. वाट बघू नका निवडणूक कधी लागणार आहे ह्याची. दादांनी केलेल्या कामाची पुस्तिका आपल्या सर्वांकडे, त्यातली माहिती जनतेपर्यंत द्या. आणि आपल्याला ह्यावेळेस 1 लाखाचं लीड फलटण तालुक्यातलंच द्यायचंय. ज्या माणसाने रेल्वे आणली, ज्या माणसाने पाणी आणलं, ज्या माणसाने हाताला काम आणलं, त्या माणसाला मत देणार का नाही देणार? माझं राजे गटाच्या मंडळींना सुद्धा आव्हान आहे, तुम्ही मत देताना कोणीही बघायला येणार नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला लोकशाहीमध्ये दिलेला मताचा अधिकार हा गुप्त पद्धतीचा दिलेला आहे. तुम्ही मत देताना एक तुम्ही आणि तो परमेश्वर यालाच माहिती असतं तुम्ही कुणाला मत दिलंय. त्यामुळे रामराजेने किती ताकद लावू द्या, किती तुमच्या दडपण आणू द्या, तुम्ही त्या परमेश्वराला स्मरून मत द्या. माझे खात्री डोळे बंद केल्यानंतर तुम्हाला कमळाशिवाय दुसरं चित्रच दिसणार नाही. भाजपलाच मत देणार, रणजित दादांनाच मत दिलं पाहिजे, एवढीच विनंती करतो. आणि वेळेचं बंधन आहे म्हणून या ठिकाणी बरेच उरकायचे, पुढे अजून बरेच दिवस आहेत. नगरपालिका लागणार आहे, जिल्हा परिषद लागणार आहे, लोकसभा लागणार आहे. जेवढं खाली उतरताय त्याच्यापेक्षा 7 तासाचा खड्डा मी काढल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.